Jay Bhim, Jay Shivray भावांनो. मी सुमित कांबळे आणि आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी जात आहे लग्नाला आणि आजचा हा स्पेशल vlog नक्कीच पहा. चलूया आपण आता. सरळ. ही आहे आमची जुनी शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. बघा, आपण चाललेलो आहोत शहराकडे, वसमतला. खूप काही काम आहे, खूप काय दाखवायचं आहे सगळ्यांनी पहा. तर मी एकटा जात आहे शहराकडे आपल्या वसमतला आणि तिथे मी तुम्हाला थिएटर दाखवणार आहे. आम्ही एक नाट्य सादर करत आहोत, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तोपर्यंत तुम्ही सध्या आमचं गाव पहा. मस्त असा व्ह्यू आहे. हा पुढचा कॅमेरा थोडा खराब झाला, त्यामुळं सेल्फी कॅमेऱ्याने शूट करत आहे. थोडं पहा. हा गावाकडचा नजारा, गावाकडचा नजारा कसा भारी असते, एकदम खतरनाकवाला. हे इकडं बांधलेले बैल आहेत आणि ही आमची लहानपणाची चीच, जिथे आम्ही चिचा खायला येत गेलो, पण ती चीच आंबट असल्यामुळे आम्ही तरी पण खात होतो. आमच्या गावाकडचा रस्ता आहे हा, फार मोठा रस्ता आहे आणि नशीब म्हणावं की मी एकटाच आहे रस्त्यावर, त्यामुळे लोक काय काय बोलतात, म्हणतात हा काय एकटाच बोलत चालला आहे, कोणाला बोलतोय की. थोडं गावाकडचे लोक काय पण म्हणतात. वारं येत आहे, मला वाटते नक्कीच आज पाणी पण पडेल, कारण 2-3 दिवस झालं सारखं पाणी पडायला आमच्या इकडे, पाणी पडत आहे आमच्या इकडे सारखं. आणि शांततेत करूया, कारण गावातले लोक पुन्हा म्हणतील की हा काय एकटाच बोलत चाललाय, कुठे चाललाय. आमचे पप्पाचे परम मित्र श्री मोतीराम कदम यांचा वावर आहे, एकदम लहानपणाचे मित्र आहेत. आता आपण एकदम शांत चित्ताने व्हिडिओ करणार मी आणि तुम्ही सर्व काही पाहायचं वसमतपर्यंत. ठीक आहे, पाहत राहा.
1 hour later.
तर गाईज, तुम्हाला म्हणलं होतं की मी पाणी सुरू होईल काही वेळातच, तर तसंच झालं आहे. पाणी आता हे सुरू आहे आणि मी माझ्या गावापासून माझ्या दाजीच्या स्कूटीवर बसून आलेलो आहे आणि आता आम्ही थोडं थांबलेलो आहोत तिथे. थोडं पाणी थांबल्याच्या नंतर आम्ही पुन्हा गाडीवर बसणार आणि थेट आमच्या शहराकडे म्हणजेच वसमतकडे निघायला तयार होणार. तर थोडा वेळ आम्ही थांबतो आणि नंतरला पुढे जातो. पाहत राहा आपण.
A few moments later.
पोहोचलेलो आहोत लग्न सोहळ्याच्या जागी, कारण थोडंसं पाणी पडत होतं तर आपण थोडं थांबलो होतो आणि थोडं आरामानं आलेलो. आता पाहणार आहोत पूर्णपणे लग्न सोहळा.
तर गाईज, माझं जेवण झालेलं आहे आणि आता मी चाललो आहे वसमतला. आता जेवण केलं, मंगल कार्यालयाच्या मागं आलो थोडं. माझ्या गावातली पब्लिक आहे, तर त्यामुळं आता इथले सगळं काय काम झालेलं आहे. आता निघूया आपण वसमतकडे.
2000 years later.
तर आपण आलेलो आहोत वसमतमध्ये आणि आता आपण जाणार आहोत सरकारी दवाखान्यामध्ये, थोडंसं काम आहे. आणि पहा हा वसमतचा व्ह्यू. मी शॉर्ट शॉर्ट बनवला आहे कारण की हा माझा पहिला vlog, दुसरा vlog आहे यूट्यूब चॅनलवर आणि नंतरला पण मी चांगले बनवेल जर तुम्ही चांगला प्रतिसाद दिला तर. चला आपण आता जाऊया दवाखान्याकडे सरकारी वसमतमध्ये. आपण आलो दवाखान्यात. तर एक्सरेवाले काका गेलेले आहेत घरी आणि आता आपल्याला यायचे इथं पुन्हा 4 वाजता. तर बेजारी झालेली आहे आपली, तरी आपण जाऊया आता आपल्या कामाकडे मुख्य. चला थोडासा व्ह्यू बघू इकडचा पण. आता नवीन दवाखाना होता इथं, एकदम स्टायलिश फरशा वगैरे सगळं काय एकदम ओके म्हणून खतरनाक. चला चला चला, आता आपण जाऊया बाहेर. चला तर एक्सरे उघडणार आहे आता 4 वाजता, तर आपल्याला 4 वाजता यायचं आहे आणि 4 वाजता पुन्हा येऊया. आता जाऊया पुढे. तर आपण आता पोहोचलेलो आहोत इथे. इथेच होत आहे आपलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर नाट्य सादर होणार आहे. त्यामध्ये माझं सिलेक्शन झालं होतं, तर काल आलो नव्हतो, तर आज पुन्हा जात आहे. पाहूया आता का होतं.
शिवाय नको देऊ हा.
मग तू कसं काय दिली मला?
शिवाय रे.
तुला कोण म्हणलं? मी त्या बेंचला म्हणलं.
तुला नाही, या शर्टला म्हणलं.
असं का? कोणाचं शर्ट आहे ते?
तुझं.
मग
नाही, तुझं नाही रे.
ए, शिवाय नाही द्यायच्या. हो.
तर फायनली मी आता माझ्या गावच्या पाठीवर उतरलेला आहे आणि काय जागी जर vlog शूट करणार नसेल आला तर त्यासाठी माफी असावी, कारण इकडे पाणी पडत आहे, दिसतच असेल तुम्हाला, माझ्या फोनच्या स्क्रीनवर पण पडत आहे, पण मी तरी केला एक व्हिडिओ.
आणि आता सरळ मी जाईल घरला. आणि मला तर वाटतं की हा आजचा vlog इथेच संपवण्यात मजा आहे, कारण पाणी जर जोरात आलं तर मीही भिजल. तरी पण प्रयत्न करीन दुसऱ्या व्लॉगमध्ये चांगल्या प्रकारे दाखवण्याचा, कारण फोन आपला तेवढा का भारी नाही, पण तरीही छान केलेली आहे मी vedeo shoot. So thank you, भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये.